तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Maharashtra राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या 65व्या वाढदिवसानिमित्त दिनांक 27 जुलै रोजी जळगाव जामोद तालुका शिवसेनेच्या वतीने तालुकाभर विविध समाजोपयोगी उपक्रम व कार्यक्रम आयोजित केले होते. त्यामध्ये जळगाव जामोद येथील सुनगाव रेड स्थित निळकंठेश्वर मंदिरामध्ये महादेवाची पूजा अर्चना करून शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या दीर्घायुष्याच्या मंगलकामना करण्यात आली. तसेच ग्रामीण रुग्णालय जळगाव जामोद येथे रुग्णांना फळांचे वाटप करण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराज शाळा क्रमांक 3 येथे वृक्षारोपण करण्यात आणि शहरातील गोरगरीब नागरिकांना कपड्यांचे वाटप करण्यात आले. या निमित्ताने ईश्वर शिवभजन केंद्रामध्ये निःशुल्क भोजन देण्यात आले. या वाढदिवसानिमित्ताने आयोजित विविध उपक्रमांमध्ये शिवसेना जिल्हा प्रमुख गजानन वाघ, तालुका प्रमुख संतोष दांडगे, अल्पसंख्याक जिल्हा प्रमुख मुस्ताक भाईजान, उपजिल्हा प्रमुख तुकाराम काळपांडे, शहर प्रमुख रमेश ताडे, उपशहर प्रमुख चांद कुरेशी, विशाल पाटील, संकेत रहाटे, कैलास राजपूत यांच्यासह तालुक्यातील शिवसेना पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता उत्तम आगरकर, जळगाव.